इकडे आ. हा, पे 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 पे. तिची बॉटल द्या, तिची बॉटल.
हे घे बेटा.
मावत्या घे. आती म्हणता, मिलिंद दादा, 12 नंतर दुसरा दिवस उजळतो, तुम्हाला माहिती नाही का? सचिन दादा म्हणता हॅलो दे. अले बापाले, अले बापाले, अले हे घे. चाल, मी करते आता लाईव्ह कर, जाऊ दे. तू ऐकत नाही ना. हा, तुला देऊ का बॉटल? थांब थांब, मी आणते तुला बॉटल. हा, नवीन बॉटल आणते मी तुला, थांब.
आले का तिकडे?
हा हा हा, चाल घे. चालेल, ये इकडे माव, ये लवकर. सचिन दादा म्हणता काय करताय? काय नाही, लाईव्ह घेते. तुम्ही काय करताय? मारुती दादा म्हणता हाय हाय. आरती ताई म्हणता मनोज दादा तुझी आज मजा आहे, लय उडवत आहे लोकांना.
तू वाजव.
हा, त्याची लय मजा आहे. काल दुपारच्या लाईव्ह मध्ये पण कालच्या लाईव्ह मध्ये बी लय मजा होती त्याची. कालच्या लाईव्ह मध्ये बी लय होते दुपारच्या.
बाय.
सुनीता आणि त्याला उडवायला लय आवडते. लाईव्ह किती वाजता घेतात आहे? दुपारी 2 वाजता घेते सुनीता ताई मी. या टायमाचं काही नाही, मी आजच घेतली, नाहीतर माझी या टायमाची लाईव्ह बंद होती. इथून पुढे खरी मजा राहील माझी. जास्त <laughs> लोक त्यासाठी यायला पाहिजे ना मग. <laughs> हे पण बरोबर आहे. जास्त लोक असले की त्याची लय मजा राहते. रघुदादा म्हणता जेवण झालं काय ताई? हो हो रघुदादा, झालं. तुमचं?
मारू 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 मारू.
खूप मजा राहील आणि त्याच्या लाईव्ह मध्ये पण मस्त पब्लिक येत आहे आता. चालू आहे त्याचा. व्हायरल आहे आपला ग्रुप आता, व्हायरल होणार आहे आपला काही दिवसांनी. <laughs> सर्वांचीच लाईव्ह व्हायरल होत आहे. भरपूर झाले आपल्याला, एवढे पण लोक झाले, भरपूर झाले. आपली काही जास्त अपेक्षा नाही आहे. रघुदादा म्हणता जेवण झालं काय ताई? हो हो रघुदादा, झालं. तुमचं? हेमंत दादा इकडे. कुठला गाव आहे ताई तुमचं? माझं गाव भुसावळ आहे. तुम्ही कुठून आहे? ये ये ये. पे ना पेन आ आणि
फेकेल तुला पाणी. चल, झालं का?
ते बॉटल दे, म्हणजे पूर्ण भरेल. पाणी आण तू, त्या बॉटल मधलं टाकाव थेंब थोडं थोडं थोडं.
हे इकडे टाक, टाकून
हां हां, ते घे. थोडं थोडं टाका तिले त्याच्यातलं.
टाकून दे.
लय आवाज करत आहे ती, बघ तिला आता. हो हो, चला बाय आता सर्वांना करा गुड नाईट. बघ गंदा भंगदा भांगदा.
पे.
घे.
चला जाऊ द्या आता, बाय, गुड नाईट करा. अरे देवा, सुनीता ताई तुम्ही वय, तुम्हाला तर ओळखते मी. तुम्ही नाही का ओळखत मला? मागे आले होते की मी तुमच्या लाईव्हवर. ते दुसरी आयडी आहे का तुमची?
बस.
हो, तेच सुनीता ताई आहेत त्या, दोन आयडी आहे त्यांच्या.
बस झालं.
शेकिकन दादा म्हणता एवढ्या लवकर नको झोपू.
झालं, आता ठेवून दे बेटा आता तू. मग आ बापा, इतके जोरात नाही, हात दाबेल.
बाबा, 12 वाजले ना, लोक केव्हा झोपता मग.
अय, इतके जोरात नाही, हात दाबेल ना. हात हात इतका जोरात मार.
नाही नाही, ते पाणी टाका तिच्या बॉटलमध्ये म्हणते ते.
पाणी नाही टाका, झालं तिथं. आता पाय किती जोरात मार. बंद करून दे बेटा, बंद कर. अरे ते बंद कर ना झाकण.
ते झाकण लाव ना बेटा, झाकण. ये एवढ्या लवकर असं लाव का?
दुसरा गाणं करीन ना.
हं.
पाच.
आ आ माऊ, आ. आ कर ना माऊ, आ. रोहित दादा हाय, हॅलो हॅलो.
चल चल,
चला जो बाय, गुड नाईट कर आरती ताई, मनोज दादा असाल तर बाय, गुड नाईट करा दोघं पण जण. चालेल. पप्पांनी दिलं तुला ते चॉकलेट दिलं? काय व माऊ, ये दे दे.
ना.
वा, <laughs> कुठे वाव.